नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी आलेली आहे शेतामध्ये आणि आपल्या शेतातलं फार्म हाऊस तुम्हाला दाखवते मी, कारण चार ते पाच महिन्यापासून आम्ही गावात राहत होतो आणि गावात राहिल्यामुळे आणि गावात राहिल्यामुळे आम्ही इकडे शेतात एवढं जास्त काही आलो नाही राहायला फार्म हाऊसवरती. तर खूप असं घाण झालेलं आहे आपलं फार्म हाऊस. कशी अवस्था झाली बघू शकते मी. मी तुम्हाला दाखवते समोरच्या कॅमेऱ्यामध्ये. तर बघा, भरपूर ऊन आहे आज आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे फार्म हाऊस आपलं आलं खूप घाण झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मी आणि पूजाचे पप्पा आज आम्ही आलेलो आहोत, साफसफाई करायला आलो होतो आज, कारण आपल्याला लवकरच पापड उद्योग सुरू करायचा आहे. आणि इकडे मी या शेडमध्ये बनवते पापड, तुम्हाला माहीतच आहे. तर आज पूर्ण साफसफाई करायला आलेली आलेली आहे. इकडे बघा, आपली चूल आहे इथं, नागली पीठ वगैरे आपलं जे गव्हाचं पीठ जे घेरतो आपण, तर मी आज चुलीवरच घेरते. तर बघा, आज आमची चालू आहे साफसफाई. तर सगळीकडे कचराच कचरा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही बघा आमची मनू, मनू काही जात नाही फार्म हाऊस सोडून. मनू, काय झालं? का बरं बसली तू? का बरं बसली अशी शांत शांत? काय बरं बसली बाई तू? तर सगळीकडे कचराच कचरा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही बघा आमची मनू, मनू काही जात नाही फार्म हाऊस सोडून. मनू, काय झालं? का बरं बसली तू? का बरं बसली अशी शांत शांत? काय बरं बसली बाई तू? तर बघा आमची मनू गाभण आहे, लवकरच ती पिल्लू देणार आहे आता. खूप अंगावरची येते आमच्या, आम्हाला सोडून जातच नाही ती. तर एक महिन्यापासून विश्रांती होती आपल्या पापड उद्योगाला, कारण मी मागच्या महिन्यात म्हणजे एक ते दीड महिन्यापूर्वी मी भरपूर पापड बनवले होते भाद्रपद महिन्यामध्ये. आणि आता या महिन्यापासून मी बंद केलं होतं, कारण थंडी होती त्याच्यामुळे. तर बघा इकडे पूजाच्या पप्पाने साफसफाई केलेली आहे. तर आता आपण इकडे बघू, आपले पापडचे रॅक ठेवलेले आहेत. आणि हा इकडे शेवगा, शेवग्याला पण शेंगा छान लागलेल्या आहेत, पण आमच्याकडे यावर्षी खूप दुष्काळ आहे, पाणी कमी पडतं आहे त्याला. तर बघा छान अशा शेंगा लागलेल्या आहेत मस्त. तर खूप छान वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. जसं काही उन्हाळाच आहे असं वाटतंय. आणि घरात बसलं की घरात थंडी वाजते. तर मी लवकरच येणार आहे आता शेतातल्या फार्म हाऊसवरती राहायला, कारण आता आपला पापड उद्योग सुरू होणार आहे म्हणून. मी चार महिने पावसाळ्यात गावात राहते. मी चार महिने पावसाळ्यात गावात राहते आणि आता गावामधून आता मी परत फार्म हाऊसवर येणार आहे सात आठ महिने राहायला, कारण आता लवकरच पापड उद्योग सुरू करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.